कसं दिसतंय सिक्स्टी फाय तळताना. आज दिवसभर प्रवास करून कटाळल्यामुळे आई मोबाईल बघत बसलेली. आता कुठं स्वयंपाक करतोस म्हणून मला तिनं biryani आणि सिक्स्टी फाय आणायला सांगितली. ही ऐकून अभिज्ञान रुद्रा लागली की नाचायला. मी काय चेकाळायचं राहतोय बे. अहो, लय पैसे आहेत माझ्याकडे असं म्हणून मी पप्पाच्या खिशातली पाचशेची नोट काढली आणि बाहेर जायला निघालो. बाहेर जाऊन तीस वर्षाच्या हायाबुजाला किक मारली आणि पहिला biryani घ्यायची का सिक्स्टी फाय घ्यायची हे विचार करत गाडी भुंगवायला लागलो. रात्रीचा आमचं विटा लय देखणं दिसत. मला तर लय आवडतं विट्यातनं रात्रीचं फिरायला. तुम्हाला पण तुमचं गाव लय आवडत असेल ना? बघा तुम्ही कमेंट करूच तर माझी biryani घेऊन झाली. आता क्वालिटी सिक्स्टी फाय घ्यायला मी बस स्टँडच्या जवळ किस्मतला आलो आणि एक टक त्या कडेत बघत बसलो. कसलं भारी दिसते बघा. सिक्स्टी फाय क्वालिटी असल्यामुळे तर तुम्हाला कायम साडे दहा अकरा पर्यंत गर्दी दिसणार रात्री. हे मालक अरमान ह्यो सगळ्याचा सिक्स्टी फायचा अरमान पूर्ण करतो. माझं पण त्यानं फास्ट मध्ये अर्धा किलो chicken 65 चा अरमान पूर्ण केलं. आणि आद्या म्हणला मला कावा तर कॅमेऱ्यात घे की, म्हणून त्याला कॅमेऱ्यात घेतलं. घरी आल्या आल्या अभिज्ञा माझ्याकडे पळत आली आणि हातातली पिशवी घेऊन मला न विचारताच पळत सुटली. तेव्हा मला माझी सिक्स्टी फाय एवढी पण किंमत नाही कळलं. रुद्राला पिशवीत काय आणलंय बघायचं होतं. तेवढ्यात आम्ही सगळे आईच्या समोर गोल करून बसलो. पण आईला कुणाला किती न कसं वाढायचं काय सुधरण म्हणून म्हटलं तुम्हाला फॅमिलीचा लुक द्यावा आणि सिक्स्टी फाय कसलाय दाखवा. पण माझ्या घाण सवयीमुळे मी वाढायच्या आधीच एक सिक्स्टी फायचा तुकडा तोंडात घातला. एकदम खट्ट टेस्ट. तेवढ्यात इकडे आईनं सगळ्यांना वाडावाडीचा कार्यक्रम पूर्ण केला. सगळ्याच्या आधी सिक्स्टी फाय संपून मी आईला biryani मागितली. आईनं पण वैतागून मला biryani वाढली, पण तुकडा लय कमी असल्यामुळे मी पहिला म्हणलं भातच खाऊन संपन परत तुकडं खावे. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी सिक्स्टी फाय आणि biryani चा खाऊन राडा केला. आणि एवढं खाऊन मिजास मारायला मी शेट सारखा हॉलमध्ये जाऊन निवांत बसलो.